मालवणात शिवसेनेच्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. बाळासाहेब ठाकरे जयंतीचे औचित्य, सदुसष्ट रक्तदात्यांनी केले रक्तदान, आमदार वैभव नाईक यांची उपस्थिती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती तेवीस जानेवारी रोजी साजरी केली जाणार असून यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मालवणच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत गुरुवारी मालवण येथील मामा वरेरकर नाट्यगृह येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती कार्यक्रमाची सुरुवात रक्तदान शिबिराने करण्यात आली. लीलाधर पराडकर व आतू फर्नांडिस यांच्या स्मरणार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मालवण यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराला सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, शहर प्रमुख बाबी जोगी, युवासेना तालुका प्रमुख मंदार गावडे, युवासेना तालुका समन्वयक मंदार ओरसकर, गणेश कुडाळकर, सन्मेश परब, अमित भोगले, सेजल परब, देवयानी मसूरकर, पूनम चव्हाण, दीपा शिंदे, पूजा तोंडवळकर, रश्मी परुळेकर, मीनाक्षी शिंदे, हिना कांदळगावकर, सुरवी लोणे, माधुरी प्रभू, उमेश चव्हाण, चंदू खोबरेकर, दीपक देसाई, तपस्वी मयेकर, प्रसाद चव्हाण, सचिन मालवणकर, आयवान फर्नांडिस, किशोर कासले, अमोल वस्त, सदा करंगुटकर, हेमंत मोंडकर, बंड्या सरमळकर, किशोर गावकर, मनोज मोंडकर, सतीश घाडी, सिद्धू जाधव, आशुतोष पाटील, पप्पू मुळीक, महेंद्र माडगुत, संजय परब, मोहन मराळ, राजू मेस्त्री, दादा पाटकर, चिंतामणी मयेकर, सरपंच भगवान लुडबे, संतोष अमरे, अक्षय भोसले, अक्षय रेवणकर, सरपंच संदीप हडकर, उपसरपंच हर्षद पाटील, राजा पेडणेकर, अमोल मांजरेकर यासह रक्तपेढीच्या डॉक्टर पल्लवी सुरवले, अधिपरिचारिका प्रांजली परब, लॅब टेक्निशियन मयुरी शिंदे, नितीन गावकर, प्रथमेश घाडी, सुरेश डोंगरे आदी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Malvan.